शीतला सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमिता द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वंदे मातरम वंदे मातरम. आजच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला ध्वजारोहणाचा मान आपण आपले नवनियुक्त प्रांताध्यक्ष माननीय आमदार श्री शशिकांत शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की आपण ध्वजारोहण करावं. परेड सलामी आम दो, परेड जैसे थे. झंडा गीत शुरू करेंगे. शुरू कर. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का जन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान नहीं इसकी जाने पाए, चाहे जान भले दी जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आजच्या या पवित्र दिवशी आपले प्रांताध्यक्ष आणि ताई यांना मी संबोधित करण्याची विनंती करतो.
नमस्कार. आपल्या सगळ्यांना मी मनापासून ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते आणि त्याचबरोबर आज आणि उद्या दहीकालाचाही उत्सव आहे, त्याच्याही मनापासून शुभेच्छा देते आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करते की आज आणि उद्या दोन्ही साजरे करताना सुरक्षितता, स्वतःची काळजी, घरातल्यांची, मुलांची काळजी ही करूनच आपण सण साजरा करावे. कारण आता मी बघते की इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल काही ठिकाणी सुधार झाले असले तरी ऍक्सिडेंट सातत्याने सगळीकडे वाढलेले आहेत. त्यामुळे सगळ्यांनी या सगळे सण साजरे करताना घरी तुमची कोणीतरी वाट बघते हे लक्षात ठेवून जबाबदारीने आपण हे साजरे करावे. आज हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताना महात्मा गांधी आणि त्यांच्याबरोबर असे असंख्य कुटुंब आहेत ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊन हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतोय. त्या कोटी कोटी लोकांना ज्यांनी हा एवढा मोठा संघर्ष केला, हा लढा दिला, त्यांना मी विनम्रपणे त्यांच्यासमोर नतमस्तक होते, आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण. आपण ह्याच ठिकाणी सव्वीस जानेवारीला भेटलो होतो आणि गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक गोष्टी भारतात आणि देशात झालेल्या आहेत. आपल्यावर एक मोठा दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्यामध्ये सव्वीस कुटुंब आणि त्यातले कर्ते आपण गमावून बसलेलो. पण देशाची एकता आणि ऐक्य एकत्र ठेवून जरी आपण विरोधात असलो तरी पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. आणि त्याच्यामुळे राज्यासाठी आणि देशासाठी आपण सगळे एक झालो आणि ऑपरेशन सिंदूरला ताकदीने या देशाच्या सरकारबरोबर उभं राहिलो. राजनीती होती राहील, इलेक्शन येतील आणि जातील, पण देश टिकला, लोकशाही टिकली तरच आपला देश पुढे जाऊ शकेल. म्हणून ताकदीने आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला की सरकार कुणाचंही असलं तरी हा देशाचा ऐक्याचा आणि हिताचा प्रश्न आहे. हा हल्ला भारतावर झालेला आहे, त्याच्यामुळे आपण ताकदीने सरकारबरोबर उभं राहिलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंदूरला जो काही निर्णय सरकार घेईल तो आम्हाला मान्य असेल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे अनेक वेळा पुण्यामध्ये आपण दोनच असे लोक गमावले. मला आठवतंय त्या मुलीचा फोन आज, रश्मी माझी जी सहकारी आहे तिला मी पहिला फोन केला आणि सांगितलं माझ्या वडिलांची हत्या झाली आहे, काहीतरी मदत करा. आम्हाला कुणाला माहिती नव्हतं तेवढा मोठा अटॅक झाला. आम्ही सगळे दिल्लीमध्ये मीटिंगमध्ये होतो. रश्मीचा मला फोन आला की मुलगी फोन करते, ताई काहीतरी ती म्हणते वडिलांचा हत्या झाली. काही कळेल ना आम्हाला ही फोनची घटना. ती मुलगी खाली येऊन पाचला वगैरे तिने फोन केला असेल. मी माननीय मुख्यमंत्र्यांना जम्मू काश्मीरच्या फोन केला आणि ते म्हणले हो मोठा अटॅक झालाय, मी कळवतो. तर काय झाले सगळ्या देशाला माहिती आहे. खूप म्हणजे आजही त्या जगदाळे कुटुंबांना जर तुम्ही कधी भेटायला गेला तर त्यांची ज्या पत्नी आहे किंवा त्यांची मुलगी आहे ते मला एकच प्रश्न विचारतात, ताई असं वाटतं की वेळ थांबली, आजही तोच दिवस आहे, डोळे बंद केले की तीच बंदूक दिसते, तोच आवाज कानात येतो. आणि माझ्या वडिलांची काय चूक होती त्याची? आम्ही तर सुट्टीला गेलो होतो, आम्ही कुणाचे विरोधक नाही, कुणावर टीका केली नाही, काही केलं नाही. आम्ही टॅक्स भरतो, सुसंस्कृतपणे या देशावर प्रेम करतो आणि राहतो. आम्ही सुट्टी साजरी करायला तिथे गेलो आणि आजही डोळे बंद केले की तोच चेहरा दिसतो, तोच आवाज येतो आणि डोळे उघडतात तेव्हा लक्षात येतं नाही. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातले हे तीन चार महिने ते आहेत तिथेच. त्यामुळे खूप दुर्दैवी घटना झाली आणि ती मला एकच प्रश्न विचारते की मला न्याय कधी मिळतो? ज्या व्यक्तीने माझ्या वडिलांची कुठलीही चूक नसताना त्यांना गोळी मारली, त्याला कधी पकडणार आणि त्याला फाशीची शिक्षा कधी मिळणार हा प्रश्न वारंवार ती मुलगी मला विचारते. ह्याचं उत्तर खरंच आपल्याकडे आहे का मला सांगा. पण या सगळ्या कुटुंबासाठी आपण लढलं पाहिजे. तरी ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं, सरकार आणि देश एक झाला, पण एका गोष्टीची जाणीव आपण ठेवली पाहिजे की आज आपण इथे साजरं करतोय कारण का आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स जे आपले युवक आणि युवती आणि हे सगळी जी भारतीय आहेत ते तिथे असतात म्हणून आपण साजरं करू शकतो, ते त्याग करतात म्हणून आपण इथे सुखी आहोत. त्याच्यामुळे मी खरं तर आज शिंदे साहेबांना एक विनंती करणार आहे की पक्षाच्या झेंडावंदनमध्ये आपण एक मी विनंती करते शिंदे साहेबांना की दर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा जेव्हा पक्ष जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यात असेल आणि मुंबई आणि महाराष्ट्राचं आपलं झेंडावंदन असेल तेव्हा एका सैनिकाला, महिला असू दे किंवा पुरुष, त्याला झेंडावंदनाला आपण बोलवलं पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे आणि त्यांनी जे योगदान आणि त्याग या देशासाठी केलेलं आहे त्याचा कौतुक सोहळा आपण केला पाहिजे. कारण जेव्हा युद्ध होतं तेव्हा आपल्याला आठवतं की अरे बापरे केवढा मोठा त्याग करतात, तर प्रत्येक जण आपल्या आयुष्यात व्यस्त होता, पण त्यांचं आयुष्य ते जगत राहतात, रिटायर होतात लहान वयात, ते देशाची सेवा करतात, पण त्यांचा मान सन्मान आपण केला पाहिजे. आणि तो मान सन्मान पक्षानेही दरवर्षी वर्षातून दोन वेळा किमान, म्हणजे आपले युनिट आहे वगैरे त्याच्यात आपण लक्ष घालतात, पेन्शनर्ससाठी आपण काम करतो त्यांच्या, पण त्याचबरोबर एक वेगळं काहीतरी त्यांच्यासाठी पक्षाने करावं अशी मी शिंदे साहेबांना विनंती करते. त्याचबरोबर एक छोटासा मुद्दा आहे, शिंदे साहेबांनी दोन मुद्द्यांमध्ये खरं लक्ष ऑलरेडी घातलेलं आहे. दिल्लीमध्ये आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल, तीनशे खासदारांनी एक मोठा आंदोलन केलं. खरं तर हा दिवस आहे स्वातंत्र्याच्या दिवशी मला हे भाषण करावं लागते, दुर्दैवी आहे, पण मी आज त्याच्यावर बोलणार नाही, कारण हा आनंदाचा दिवस आहे. पण जी घटना दिल्लीमध्ये झाली, ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना अटक झाली, मला अभिमान वाटेल, पण आदरणीय पवार साहेबांना पण अटक झाली. अटकेत पहिलं नाव साहेबांचंच आहे त्या दिल्ली पोलीस स्टेशनला. हे दिवसभर होते ते खडगे साहेब, आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही घरी जा, आम्ही करतोय हे आंदोलन. पण आदरणीय पवार साहेब आणि खडगेजी पार्लमेंट टू इलेक्शन कमिशन जिथे गाडी आमची सगळ्यांची आमचं थांबलं, तुम्ही अखिलेश भैयांनी ती उडी मारलेली, सगळ्यांनी संघर्ष, पप्पा असेल, सुस्मिता असेल, सगळ्यांनी त्या दिवशी खूप संघर्ष केला पोलिसांबरोबर. पण आपला जो आंदोलन होतं ते शांत संघर्ष. आमचं म्हणणं आहे की कोणीही केलं असेल, मग तो माझा मतदारसंघ, तुमचा, कुणाचाही असो, जे व्हावं ते पारदर्शकपणे व्हावं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हा देश चालला पाहिजे. कॉपी करून पास होण्यात काही मजा नाही, मेहनत करके पास होने में बहुत मजा है. त्यामुळे आपण सगळ्यांनी माझी विनंती आहे, सर बोलतीलच त्याच्यावर, की हा सगळी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. त्याचबरोबर कालच एक मोठं मोठी मीटिंग होती, आदरणीय पवार साहेब, उद्धवजी आणि काँग्रेसचे सगळे आमचे नेते होते. त्याच्याबद्दल, त्या विधेयकाबद्दल शिंदे साहेब सविस्तर बोलतील, कारण का त्यांनी ताकदीने त्याचा विरोध केलेला आहे. पण त्याही विधेयकाबद्दल आपण दोन शब्द जर बोलला तर मला वाटतं सगळ्या आपल्या सहकाऱ्यांना कळेल की खरंच का आपण त्याचा विरोध करतोय. आणि सगळ्यात मोठं आव्हान आजचं जे टॅरिफ बॉम्ब, त्या टॅरिफ बॉम्बचीही काळजी आम्हाला आहे. आम्ही सातत्याने केंद्र सरकारला विनंती करतोय की जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण देश म्हणून एक राहिलो, मग विरोधी पक्ष राष्ट्रवादी का काँग्रेस का भारतीय जनता पक्ष सेना ह्याच्यात नाही पडलो, सगळे एकत्र मिळून आपण ऑपरेशन सिंदूरला जगाला जसं सांगितलं तसं आजही विरोधी पक्षामध्ये असंख्य असे चांगले लोक आहेत जे या टॅरिफ बॉम्बमध्ये सरकारला मदत करू शकतील. कारण का हा देशाचा इलेक्शनचा विषय नाही, हा अमेरिकेशी चर्चा करायचा विषय. त्यामुळे जसं डॉक्टर थरूरांची खूप मदत झाली, तुम्ही पाहिली असेल, अनेक विरोधी पक्षातले अनेक आम्ही सहकारी ते ऑपरेशन सिंदूरला देशासाठी एकवटलो आणि आम्ही परदेशात गेलो आणि लोकांना सांगितलं की खरं भारतात काय झालंय. तसंच टॅरिफसाठी अमेरिकेशी चर्चा करताना, रशियाशी चर्चा करताना केंद्र सरकारने काही विरोधी पक्षातल्या सहकार्यांची मदत केली टियर टू टियर थ्री डायलॉग्समध्ये. तर टॅरिफसाठी मला विश्वास आहे की देशासाठी आपण एकत्र येऊ. त्याच्यात काय ऑपरेशन सिंदूरमध्ये आपण एक झालो होतो देशासाठी, तसंच टॅरिफमुळे जर असेच टॅरिफ आले तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अनेक आव्हानं उभी राहणार आहेत. त्यामुळे तो एक मोठा विषय आहे. माझी शिंदे साहेबांना विनंती राहील की तीन जे मोठे विषय आहेत, आज जी आव्हानं आपल्या राज्य आणि देशासमोर आहेत त्याचा आपण एक वर्कशॉप घ्यावं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना तो खरा विषय काय आहे आणि आपल्या आयुष्यात त्याच्यामुळे का फरक पडू शकतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचं, देशाचं आणि राज्याचं, कारण का राज्याची आर्थिक परिस्थिती काय हे मला काही वेगळं सांगायला नको. लाडक्या बहिणींचे सव्वीस लाख आता त्यांनी लाडक्या बहिणी कमी केल्या, चार हजार सहाशे कोटी रुपये. त्यांचं म्हणणे चुकीच्या रीती म्हणजे स्कीम आहे महिलांसाठी, पुरुषांनाही पैसे मिळतात. मला एक सांगा, ही लहान मुलं आहेत, एक फॉर्म भरताना शेतकऱ्याचं एक जरी चुकलं तरी त्याला पैसे मिळत नाहीत. या सरकारमध्ये मिळत नाहीत तो भाग वेगळा, पण आता ते मला आज बोलायचं नाही. पण जर शेतकऱ्याचा फॉर्म, मुलांचा फॉर्म पॉईंट वन पर्सेंटला तुमची ऍडमिशन रिजेक्ट होते आणि महिला आणि पुरुष, महिलांच्या स्कीममध्ये पुरुषांना पैसे मिळत, म्हणजे हास्यास्पद पण नाहीये. म्हणजे मला विश्वासच बसत नाही की या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये अशा चुका होऊच कशा शकतात. त्यामुळे हे सगळं खूप मोठे आणि गंभीर विषय आहेत. महाराष्ट्र राज्याच्या समोर आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शेतकरी असेल, शिक्षक असेल, जलजीवन मिशन असेल, किती किती विषय त्याचे पैसे द्यायला या सरकारकडे पैसे नाही. त्यामुळे एवढं म्हणजे मला हा शब्द खरं वापरायचा नाहीये, पण दिवाळखोरी होईल का काय अशी आर्थिक परिस्थिती व्हायला लागली या राज्याची असं वर्तमानपत्रात येते आणि चॅनल्स दाखवतात. त्यामुळे अतिशय अडचणीची आर्थिक परिस्थिती आहे. तज्ज्ञ जरी विरोधात असले तरी माझी म्हणजे मी हे माननीय प्रधानमंत्र्यांची ही भेट घेऊन आम्ही सगळ्यांनीच सांगितलं की आर्थिक परिस्थितीवर आपण देशासाठी एकत्र सगळे चांगलं काम करूया आणि देश राहिला तरच आपण सगळे. त्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती याच्या ताकदीने देशासाठी आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि जिथे विरोध आहे तिथे ताकदीने विरोध करा, कारण हा देश संविधानाने चालतो, कोणाच्याही मनमर्जीने चालत नाही आणि आम्ही चालू देणार नाही. आम्ही काय खाणार, आम्ही कुठे जाणार हे आम्ही ठरवणार, कोणी आम्हाला सांगायचं नाही, कारण का तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि स्वातंत्र्य फार कष्ट करून आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी लढ-, लढा दिला. त्यामुळे ह्या सगळ्या हे जे गढूळ वातावरण आपल्या राज्यात आणि देशात आहे त्याच्यात बदल करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या सगळ्यांकडून माझ्या खूप अपेक्षा आहे. हा काळ संघर्षाचा आहे असं सगळ्यांना वाटतं, पण सत्तेमध्ये ना लोक जेव्हा भेटतात ना तेव्हा लोक अपेक्षेने आपल्याला म्हणतात आमच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे. तेव्हा असं वाटतं की हा संघर्षाचा काळ नाही आहे, संघर्ष सत्तेवाल्यांचा आहे.
त्याचं कारण असं की फसवा फसवी होऊनच हे राज्य आहे. दुर्दैवी मला आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलावं लागतं, पण तरी लढेंगे जीतेंगे आणि राज्याच्या हितासाठी आणि देशाच्या हितासाठी आपण लढू. आणि ज्या महात्मा गांधींनी आपल्याला दिशा दिली त्या महात्मा गांधींच्याच शांततेच्याच मार्गाने जो काही संघर्ष करू शांततेच्या मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच करू, एवढंच म्हणून आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
अरे विश्राम.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्टच्या सर्व भारतीयांना, भारतीय नागरिकांना आणि आपल्याला सर्वांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या इतिहासामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अहिंसेचं एक इतिहास स्वातंत्र्याचा या देशाने घडवला. अनेक लोकांनी, राष्ट्रपुरुषांनी हुतात्मा पत्करलं, हा देश स्वतंत्र झाला. जगाच्या इतिहासावर भारताचं अधिराज्य आहे हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. सुप्रियाताईंनी सांगितल्याप्रमाणे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली. अनेक वर्ष हा देश त्या विचाराने चाललेला आहे. पूर्वी अहिंसेने आंदोलन होऊन स्वातंत्र्य मिळवली जायची, हा इतिहास या देशाने दाखवला. आज जग बदललंय, स्पर्धा सुरू झालेली आहे. आता या स्पर्धा ताईंनी सांगितल्याप्रमाणे फक्त युद्धापुरत्या मर्यादित राहिल्या नाही, या स्पर्धा आता व्यापार युद्धापर्यंत गेलेल्या आहेत आणि त्यातून आपण आता या ठिकाणी वाटचाल करत आहोत. अनेक लोकांनी हुतात्मे दिले, अनेक धर्माच्या, अनेक जातीच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलं. आज परिस्थिती बदललेली आहे. सर्व देशाच्या असलेल्या एकतेचा संदेश आपण आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनी देत असताना आज अनेक राष्ट्राचे असलेले संबंध हे जर सध्या पाहिले तर विचार करण्याचे आहे. या देशातल्या असलेल्या जनतेमध्ये एकतेची भावना स्वातंत्र्या दिवशी, प्रजासत्ताक दिना दिवशी आपण पाहतो, त्याच देशामध्ये आज आपण स्वतंत्र आहोत का अशा प्रकारचा विचार सुद्धा काही लोकांना येतोय.
सत्ता येते जाते, पण ज्यांनी हुतात्मा पत्करलं त्यांनी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा विचार दिला, तो आदर्श जगाने पाहिला. तोच आता आदर्श या देशामध्ये उभा करण्याचा प्रयत्न माझ्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि विचारातल्या असलेल्या सर्व जनतेने करणं गरजेचं आहे. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष कार्यरत करत असताना माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे. मी असेल, ताई असेल, आपण सर्व पदाधिकारी एका नव्या विचारातून लढण्यासाठी उभं राहूया. आमची लढाई एवढीच आहे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. आज लोकशाहीवर आपल्या देशामध्ये आघात होतो का, यासाठी आपण स्वातंत्र्य मिळवलं का, याचा विचार करण्याची गरज आलेली आहे. आपला लोकशाहीतला अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो. आपला घटनेचा अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो. सत्ता मिळावी म्हणून धर्माचा वाद निर्माण झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी हुतात्मा पत्करलं, ते अनेक धर्माचे जातीचे लोक होते. आज आम्ही देशातच लढाई करतोय, ते दुर्दैव आहे. मला वाटतं यासाठी जो विषय दोन तीन मांडलेले आहेत, लढाई आपली एवढीच आहे की आज स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतोय, या स्वातंत्र्याचा अधिकार हा भारतीयांचा राहिला पाहिजे. हाच उद्दिष्ट समोर ठेवून आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे. मग घटनेचा अधिकार, मतदानाचा अधिकार, त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार. कालच आदरणीय पवार साहेबांच्या आणि उद्धवजींच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली. विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा हा घेण्यात आला. या कायद्यावर आम्ही कमिटीमध्ये होतो. मुद्दे आम्ही एवढेच मांडले की प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण देशात आंदोलनच करू नये, राज्यात आंदोलनच करू नये, यासाठी हुकुमशाही आणणं गरजेचं नाही, त्यासाठी कायदा बनवणं गरजेचं नाही. आम्ही काही सुधारणा सुचवल्या. त्या सुधारणा सुचवत असताना नक्षलवादी विचाराच्या संदर्भातून असे या लोकांवर आम्ही हा कायदा केला असं सांगितलं जात आहे. पण प्रत्यक्षात हा कायदा जेव्हा आलेला आहे त्यामध्ये अजूनही शंका अशाच आहे की नक्षलवादीसाठी हा कायदा करत असाल तर पूर्वी असे कायदे बरेच होते की देशाच्या आणि राज्याच्या याही पेक्षा स्ट्रॉंग कायदे, मजबूत कायदे या राज्यात आणि देशात आहेत. तरी सुद्धा आपण हा कायदा करत असाल, नक्षलवाद्यांना शहरी भागातून जी काय मदत पुरवली जाते त्यांच्या विरुद्ध कायदा करत असाल तर नक्षलवादीच्या चळवळीला आमचा निश्चितपणाने पाठिंबा नसणार आहे, आमचा विरोध असणार आहे.
परंतु त्या कायद्याचा अधिकार घेऊन लोकशाहीच्या आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर कोणी जर घाला घालत असेल तर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सगळे विरोधक एकत्र झाले पाहिजे. हा संदेश कालच्या या बैठकीमध्ये सर्व पक्षीय सर्व नेतृत्वाच्या माध्यमातून दिला गेलेला आहे. ही लढाई आपली आहे. कायदा हा जनतेसाठी असावा, पण कायदा जनतेचे आवाज दाबण्यासाठी जर कोण करत असेल तर ही लढाई आपल्याला खेळावी लागेल. मतदानाच्या अधिकारामध्ये आपण बघितलं असेल, ताईंनी सांगितलं, पवार साहेब असतील, गर्जे साहेब असतील, अनेक ज्येष्ठ नेते होते, का रस्त्यावर उतरले? जनतेचा अधिकार लोकशाहीतून आता इलेक्ट्रॉनिक मशीनने कोणीतरी हिरावून घेत असेल आणि त्यातून आम्ही निवडून येतो अशा प्रकारचा संदेश देत असेल. कालच एका ठिकाणच्या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीन सुद्धा खोटी आहे हे कोर्टाच्या समोर सिद्ध झालं असेल तर अजून आम्हाला कुठला पुरावा द्यावा लागतो? मतदार याद्यांचा जर घोळ बघितला तर तो आता लोकच काही प्रत्येक ठिकाणी स्वतःच आता मतदार यादी चेक करायला लागलेले आहेत आणि त्यातून अनेक किस्से एवढे झालेले आहेत. कालच <coughs> सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जर बिहारच्या मतदार यादीमधली पासष्ट लाख मतं तुम्ही जर रद्द केली असतील तर ती मतदार यादी तुम्ही जनतेसाठी सांगा. त्यांनी सांगितलं आम्ही तिथल्या पक्षांना दिलेली आहे. जनराज्यामध्ये पक्ष नाही तर जनता महत्वाची आहे आणि या जनतेच्या समोर ते तुम्ही त्यांची नावं जर का रद्द केली दाखवा. कधी कधी आधार कार्ड नियमित करावं असं सांगितलं जातं, दुर्दैवाने त्या ठिकाणी आता निवडणूक आयोग म्हणता आधार कार्ड हा अधिकाराचा असलेला किंवा पुरावा होऊ शकत नाही. म्हणून हा दुमतेमध्ये आपला संभ्रमावस्था आहे, लढाई आहे. लोकशाही जिवंत राहावी ही लढाई आहे. या असलेल्या स्वाभिमानात तो देशाने उभा केलेला आहे, त्याला कोणीतरी आपल्या स्वार्थासाठी मोडत असेल तर त्याविरुद्धची लढाई राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना करणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीला आपण या झेंडावंदनाला आपण या ठिकाणी उपस्थित राहत असताना या तिरंग्याचा तो तिरंगा आज सर्व असलेल्या रंगातून एकतेचा संदेश देतो. माझी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीसाठी जर ज्यांनी स्वातंत्र्याचे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीने केलं जात आहे त्याच्या विरोधात लढण्याची भूमिका आपल्याला करावी लागेल. ताईंनी आज एक महत्वाचा मुद्दा मांडला, जो आजपर्यंत त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे. मला वाटतं अनेक राष्ट्र आता या व्यापार युद्धावरून भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला हे सोपं वाटतंय. देशाच्या पंतप्रधानांनी स्वदेशीचा नारा दिला, अनेक वर्षापूर्वी दिलेला आहे.
परंतु व्यापार युद्धामध्ये भारताच्या असलेल्या या टेरिफ बॉम्बमुळे आर्थिक व्यवस्था कोलमडू नये याची काळजी घेणं हे राष्ट्रवादीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची गरज आहे. मला वाटतं राज्याच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी पवार साहेबांचा अनुभव हा आपल्या पक्षाची शिदोरी आहे. मगाशी भल्लाच उल्लेख झाला ताई, सिंदूरमध्ये या देशाचं तीन दलातलं नेतृत्व आणि कोण पुढे करत होतं त्या महिला होत्या आणि या महिलांना स्वाभिमानाने आरक्षण या असलेल्या सैन्य दलामध्ये देण्याचा निर्णय सुद्धा पवार साहेबांनी घेतला. दूरदृष्टी नेता म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेल, लढाई जोराची आहे, लोकशाही जिवंत ठेवण्याची आहे. आपण लढाई करू, स्वातंत्र्य दिनी एवढंच आपण संकल्प करू, ज्या लोकांनी हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्यांनी त्याग केला, ज्या विचाराने केला, तो विचार परत एकदा जिवंत करायचा असेल तर भविष्यातली लढाई आपण तेवढ्याच ताकदीने करूया. हा संदेश आजच्या या असलेल्या स्वातंत्र्य दिनात देतो. कार्यकर्ता दडपून उठला पाहिजे, लोकशाहीच्यासाठी पेटून उठला पाहिजे. हाच राष्ट्रवादीचा कार्यक्रम आजच्या स्वातंत्र्य दिनानंतर लोकशाहीच्या स्वातंत्र्य दिनापुरता आपण मर्यादित न ठेवता तेवढ्याच मोठ्या प्रमाणे संविधानाच्या हितासाठी आपण लढूया, एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो. आणि एक दिवस असा यावा की राष्ट्रवादीच्या असलेल्या सैन्याने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी एक लढाई केली आणि त्याचं परिवर्तन महाराष्ट्रातून करून दाखवण्याचा प्रयत्न केला. हा संदेश आजपासून देऊया. मी आलेल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतो. स्वातंत्र्य दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परेड सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे जय. आजाद हिंद, आजाद हिंद, कौमी नारा, कौमी नारा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. परेड विश्राम.
आपण नेहमी करतो, नेहमी.